नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. खरड छाटणीमध्ये अंतिम टप्प्यात काडीची परिपक्वता करत असताना येणाऱ्या अडचणी आपण कशा सोडवल्या पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं, ही जी काडी परिपक्वता आपण बघतोय, इथं आपण सबकेन केलं, हे दोन डोळ्यातील अंतर आपण बघू शकतो. सबकेनच्या पुढं इथपर्यंत जवळजवळ काडी पिकलेली आहे. दुसरी एक समस्या येते, आता इथं काडीला रिंग आली, पण इथं काही अडचण नाही, कारण सबकिनच्या पुढं सहा सात डोळे आपण परिपक्वतेच्या दिशेने वळालेलो आहोत. चांगली सूक्ष्मघड निर्मिती होऊन चांगल्या पद्धतीने त्या घडाचं पालनपोषण झालेलं आहे. परंतु अशी जर परिस्थिती असेल, ही जी परिस्थिती आहे काडीला रिंग पडते, याच ठिकाणी काडीला रिंग पडत असेल तर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. प्रामुख्याने जर आपण विचार केला तर ही काडी जर आपण बघितली, इथं आपण हे पेऱ्यातील अंतर बघतोय, अगदी खूप सूक्ष्म अंतर आहे, म्हणजे शंभर टक्के सूक्ष्मघड निर्मिती झाली, काडीची परिव परिपक्वता शेवटपर्यंत झालेली आहे. इकडं जर बघितलं आपण, पण काही ठिकाणी काही शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. आपण जर या ठिकाणी बघितलं, या बाजूला जरी बघितलं आपण, ही काडीला <clears throat> कुठेही रिंग या ठिकाणी दिसत नाही, काड्यांची शंभर टक्के परिपक्वता झालेली आहे. पण काही शेतकऱ्यांना जर अडचणी येत असतील की त्या ठिकाणी काडीला रिंग पडते, सबकेंच्या पुढं काडी परिपक्वता होत असताना अडचणी येतात. आता ही जर ही काडी जर आपण बघितली, ही सबकेंच्या पुढं निघाली, मी काडी तोडून घेतो. आता ही बघा, ही काडी या ठिकाणी सबकेन केलेलं आहे, या ठिकाणी सबकेन केलं, हे सूक्ष्म हे अंतर आपण बघितलं, इथं घड निर्मि इथं रिंग पडतीये. मग अशी रिंग जर इकडं पडत असेल, काडी परिपक्वता होत नसेल, त्यावेळेस आपण काय कामकाज केलं पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये कुठल्या फवारण्या केल्या पाहिजे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कीड रोग व्यवस्थापन असेल, त्याचप्रमाणे फंगसचा डिसीज असेल किंवा म्हणजे <clears throat> त्या ठिकाणी डावणी मिल्डू असेल, पावडरी मिल्डू असेल, करपा असेल, आणि या समस्या गोडीबार छाटणी केल्यानंतर आपल्याला येऊ नये म्हणून या अंतिम टप्प्यामध्ये आपण कुठल्या दोन तीन फवारण्या केल्या पाहिजे, त्याचप्रमाणे कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे. आपण जर आता ही काडी तोडतोय, ही काडी तोडतोय, आतमधला पीत या ठिकाणी भरायला सुरुवात झालेली आहे. आता माझ्याकडे कैची नाही आहे तरी पण दाखवतो तुम्हाला मी हाताने. हा आतमधला पीत आता पांढरा आहे अजून, हा पूर्ण पिवळसर होईल पुढच्या एक महिन्यामध्ये. हा पिवळसर करताना किंवा हा पूर्ण भरताना आपण कसं कामकाज केलं पाहिजे, काडी परिपक्वता होते शंभर टक्के. आपल्याकडं अजून एक जे आर्ली छाटण्या आहे त्या ऑगस्ट एंडिंगला होतील. जुलैमध्ये हा व्हिडिओ घेतोय मी तुमच्यापर्यंत. आज दिनांक चार जुलै दोन हजार चोवीसला हा व्हिडिओ घेतोय, कदाचित पाच जुलैला येईल किंवा सहा जुलैला यूट्यूबला तुम्ही बघाल. प्रामुख्याने दोन गोष्टी लक्षात घ्या.
काडीला रिंग पडते, काडी परिपक्वता थांबलेली आहे. पानं त्या ठिकाणी आपल्याला शेवटपर्यंत टिकवायचे आहे. पानाची फोटोसिंथेसिस, प्रकाश संश्लेषण क्रिया, अन्न निर्मिती सातत्याने सुरू ठेवायची. खालील रूट झोन देखील आपल्याला व्यवस्थित चालू ठेवायचा आहे. वरती मुळा त्या ठिकाणी येता कामा नये. मग आपण ज्या ठिकाणी ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचण येते, सबकेनच्या पुढं काडी एक दोन डोळा त्या ठिकाणी परिपक्वता येते, परंतु रिंग पडते, काडी पुढं परिपक्वता मिळत नाही. मग अशा वेळेस आपण वरतून काय फवारणी केली पाहिजे आणि जमिनीच्या माध्यमातून काय दिलं पाहिजे, खूप महत्त्वाचं ॲप्लिकेशन आहे. ड्रिपमधून त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं आहे एकरी एकरी एक लिटर प्लॅटिनम, त्याच्यासोबत घ्यायचं आहे तुम्हाला एक लिटर, एक लिटरपर्यंत अल्ट्राबॅक मास्टर ॲग्रोचं जे बायोलॉजिकल बुरशीनाशक आहे ते एक लिटर घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्ही हेक्झाकॉनल क्वांटाप नावाने ज्याला आपण ओळखतो ते हेक्झाकॉनल आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. अडीचशे ते तीनशे मिली, अगदी दोनशे मिली घेतलं तरी चालेल, दोनशे मिली घेतलं तरी चालेल. आणि वरतून आपल्याला फवारणी काय करायची, जिथं जिथं काडीला रिंग पडते त्या शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा सल्ला आहे. त्यासाठी दोनशे लिटर पाण्यामधून ज्यावेळेस ड्रिपमधून तुम्ही एकरी एक लिटर प्लॅटिनम, दोनशे मिली हेक्झाकोनल म्हणजे क्वांटाप आणि पाचशे मिली ते एक लिटरपर्यंत अल्ट्राबॅक दिल्यानंतर तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवस जाऊ द्या, पाऊस असेल चार दिवस जाऊ द्या, पाचवा दिवस ज्या दिवशी पाऊस नाही आहे आपल्या भागामध्ये आपण फवारणी व्यवस्थित करू शकतो त्या ठिकाणी ती फवारणी करायची आहे. दोनशे लिटर पाण्यामधून D A P di ammonium phosphate अठराशे चाळीस एक किलो घ्यायचं आहे. रात्रभर बारा तास ते भिजत ठेवायचं, त्याची फक्त निवळी घ्यायची. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे गूळ दोनशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम अशी एक फवारणी व्यवस्थितरित्या दोनशे लिटरचं प्रमाण आहे. एकरी सहाशे लिटर पाणी जाऊ द्या, दोनशे लिटरला एक लिटर डायअमोनियम फॉस्फेट अठराशे चाळीसची निवळी, त्याच्यासोबत झिंक शंभर ग्रॅम, गूळ शंभर ग्रॅम अशी फवारणी करून घ्या. आता बोर्डोच्या फवारण्या आपण कशा कशा कधी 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 केल्या पाहिजे. ज्यावेळेस काडी पांढरी पडायला सुरुवात होते, सबकेन झालंय, शेंडा टॉपिंग होतोय, अगदी आर्ली छाटण्या असतील तरी मेमध्ये देखील पहिला बोर्डोचा स्प्रे गेला पाहिजे. तो अगदी चुना इन्स्टंट चारशे ग्रॅम, मोरचूद आठशे ग्रॅम, सल्फर दोनशे ग्रॅम, पंधरा दिवस जाऊ द्या, चुना पाचशे ग्रॅम, मोरचूद एक किलो, सल्फर दोनशे ग्रॅम, परत पंधरा दिवस जाऊ द्या. मध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या घडाचं पालन पोषण करणाऱ्या फवारण्या असतील, त्याचप्रमाणे पानं टिकवण्यासाठी आपण डावणी मिल्डू असेल, भुरी असेल, एखादा सिस्टमॅटिक स्प्रे किंवा कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा स्प्रे त्या ठिकाणी करून घेतला पाहिजे. आता आपण या पद्धतीत काम करत आलो. अंतिम टप्प्यामध्ये काडीची परिपक्वता खूप चांगली होते. शेवटच्या पुढच्या दोन महिन्यामध्ये साठ दिवसामध्ये गोडीबारची छाटणी घ्यायची. पानं अगदी व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु ते दोन महिने पानं टिकवता आले पाहिजे. त्यासाठी बोर्डोच्या चार फवारण्या पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने घेतल्या पाहिजे. आणि छाटणीच्या एक साधारणतः पन्नास साठ दिवस अगोदर काडी परिपक्वता व्हायला लागली, ऐंशी टक्के काडी काडी त्या ठिकाणी परिपक्वता मिळते आपल्याला. चांगल्या पद्धतीने घडाचं पालनपोषण करत असताना खूप महत्त्वाची स्लरी त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. एक साधारणतः दोनशे लिटरच्या ड्रममध्ये शंभर लिटर पाणी घ्या. शंभर लिटर पाण्यामध्ये दहा किलो गावरान गाईचं शेण, ताजं शेण गावरान गाईचं एका कपड्यामध्ये बांधून त्या पाण्यामध्ये सोडून द्या. फक्त कपड्यात बांधून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे एक साधारणतः पाच लिटर फोर स्ट्रोक आणि S O P sulphate of potash दहा किलो, सल्फेट ऑफ पोटॅश दहा किलो हाताने जर ओतणार असाल तर डायरेक्टली शंभर लिटर पाण्यामध्ये दहा किलो शेण टाका, कपड्यात बांधू नका. चार किलो गूळ घ्या, पाच लिटर फोर स्ट्रोक घ्या, दहा किलो सल्फेट ऑफ पोटॅश घ्या. ही स्लरी साधारणतः अठ्ठेचाळीस तास भिजून जर तुम्ही दिली तर खूप चांगला फायदा तुम्हाला गोडीबार छाटणीमध्ये झाडाची वेलीची प्रतिकार क्षमता, त्याचप्रमाणे गोडीबार छाटणीमध्ये बाराव्या तेराव्या दिवशी पोंगा स्टेजला निघणारा जो बंच आहे, निघणारा जो घड आहे तो अगदी स्ट्रॉंग कसा बाहेर येईल आणि तो घड कमकुवत राहणार नाही आणि तो जिरू नये म्हणून जास्त फवारण्या करायची गरज त्या ठिकाणी तुम्हाला येणार नाही. चार बोर्डोच्या फवारण्या, पहिली फवारणी चारशे ग्रॅम, दुसरी पाचशे ग्रॅम, तिसरी साडेसातशे ग्रॅम इन्स्टंट चुना, पंधराशे ग्रॅम मोरचूद, चौथी फवारणी तीच रिपीट करा. त्याच्यामध्ये शेवटच्या दोन फवारण्यांमध्ये एकदा टिल्ट घ्या, पंचवीस ते तीस मिली टिल्ट घ्या, एकदा एस ओ पी घ्या, सल सल्फेट ऑफ पोटॅश एक किलो. खुडाफुटी येत आहे, त्या फुटींना घड निघताय म्हणजे तुमच्याकडे चांगली गर्भधारणा त्या ठिकाणी झाली. नीट लक्षात घ्या, या खुडाफुटी येत आहेत या ठिकाणी. या खुडाफुटी आपण काढत असताना सुरुवातीलाच आपण व्यवस्थितरित्या शेंडा जर पिंचिंग केला तर या वारंवार खुडाफुटी येणार नाही. चांगल्या पद्धतीची काडी त्या ठिकाणी तयार होईल. आणि ही काडी तयार करत असताना किंवा त्या घडामध्ये, त्या काडीमध्ये त्या घडाचं पालनपोषण, सूक्ष्मघड निर्मिती झालेल्या घडाला चांगलं पालनपोषण मिळून आपल्याला गोडीबार छाटणीमध्ये जेव्हाही आपण छाटणी करतो आणि घड बाहेर येतो, डावणी मिल्डू असेल, करपा असेल, भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, त्या घडाचा सांगाडा आपल्याला ज्यावेळेस कळी डिपिंग आपण म्हणतो किंवा फवारणीच्या माध्यमातून पहिला जीएचा दुसरा जीएचा आपण स्प्रे देतो, साधारणतः पंचवीस अठ्ठावीस दिवसाला ती कळी आपल्याला त्या कळीचा चांगला सांगाडा मिळण्यासाठी हे शेवटचे जे साठ दिवस आहे, साठ दिवसामध्ये ती स्लरी असेल, बोर्डोच्या फवारण्या असतील, काडीला रिंग पडत असताना मी जे ॲप्लिकेशन सांगितलं ते देखील देणं गरजेचं आहे. बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी वेगवेगळे ॲप्लिकेशन देतात, वापसा कंडिशन बघत नाही, खाली रूट झोन व्यवस्थितरित्या सुरू आहे की नाही. त्याचप्रमाणे ज्या ज्या शेतकऱ्यांना बागेमध्ये तण वाढतंय ते तण वाढत असताना आपण तणनाशकचा वापर साधारणतः पंधरा जुलैच्या पुढंच, साधारणतः पंधरा जुलैच्या पुढं, खूप तण वाढलंय म्हणून पंधरा जुलै सांगतोय, खूप जास्त तण नाही होते त्या शेतकऱ्यांसाठी.
पंधरा ऑगस्टपर्यंत त्यांनी थांबून घ्यायचं आहे. ज्यांची छाटणी ऑगस्ट एंडला अर्लीमध्ये होणार आहे त्यांनी पंधरा वीस पंचवीस जुलैला तणनाशकचा वापर केला तरी चालेल. त्या तणनाशकसोबत आपल्याला त्या ठिकाणी खूप महत्त्वाचे दोन कंटेन वापरायचे आहे की जेणेकरून मिलीबग संदर्भामध्ये गोडीबार छाटणीत अडचणी येणार नाही आणि ती अडचण दूर होण्यासाठी तणनाशकचा वापर करत असताना एकरी ज्या वेळेस तुम्ही राऊंडअप असेल, स्वीप पॉवर असेल, ग्लायसेल असेल, वेगवेगळे आपण कंटेन वापरतो, वेगवेगळ्या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. एकरी चारशे पाचशे लिटर पाणी जातं, दोनशे लिटर कुठलंही तणनाशक वापरत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर मिली पी डबल एस अकरा बावीस आणि पाचशे मिली फिनिक्स हायटेकचं मेटाबीट त्या फवारणीमध्ये आणि शंभर मिली क्लोरोचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे दोनशे लिटरला. त्याच्यामधून एक्सपोर्टचं काम असेल, त्याचप्रमाणे लोकलचं काम असेल, डोमेस्टिक मार्केट असेल, कुठलंही मार्केटचं काम करत असाल तरी ही फवारणी तणनाशक करताना मेटाबीट फिनिक्स हायटेकचं, त्याचप्रमाणे पी डबल एस अकरा बावीस ग्रोस्टार कंपनीचं सिलिकॉनयुक्त स्प्रेडर आणि क्लोरो क्लोरी पॉरीफाय क्लोरीफारीफायफस किंवा क्लोरी म्हणजे क्लोरो नावाने जे मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते आपण शंभर मिली दोनशे लिटरला वापरून घेणं गरजेचं आहे. आणि ही फवारणी करत असताना प्रामुख्याने सकाळी नऊच्या आत किंवा संध्याकाळी पाच नंतर ही फवारणी केली पाहिजे. दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घ्या. पानाची अन्ननिर्मिती शेवटपर्यंत चालू ठेवायची, पानं टिकले पाहिजे, त्यासाठी एखादा मधी स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी कॉपर चारशे ग्रॅम आणि टिल्ट पंचवीस मिली असाही स्प्रे एक बुरशीनाशकचा मध्ये घेऊ शकतात. सातत्याने सारख्या फवारण्या न करता, काडीला रिंग पडू न देता ड्रिपचं ॲप्लिकेशन असेल, फवारणीच्या माध्यमातून असेल, खूप सारे संजीवक वापरले, युरॅसिल सिक्स बी एचा वापर केला, संजीवकांच्या पाच पाच सहा सहा फवारण्या केल्या, म्हणून आपल्या बागेमध्ये, आपल्या वेलीमध्ये, आपल्या काडीमध्ये खूप चांगला घड तयार होईल. ही हा जो गैरसमज आहे हा डोक्यातून काढून टाका. अत्यंत प्रभावीपणे त्या ठिकाणी नियोजनबद्ध जर द्राक्ष बागेमध्ये आपण काम केलं, मग त्यामध्ये आपण जर बघितलं सुधाकर सारख्या व्हरायटीमध्ये, सुधाकरमध्ये आपण उभे आहोत, आर के असेल, सुधाकर असेल, मामा जम्बो असेल, वेगवेगळ्या व्हरायट्यांमध्ये या अंतिम साठ दिवसामध्ये जे कामकाज आपल्याला करायचं आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच कामकाजाचा आढावा घेत असताना हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देतोय. प्रामुख्याने काडीला रिंग पडणं, काडी परिपक्व होते, शंभर टक्के चांगली काडी आहे, त्या ठिकाणी ती स्लरी देणं गरजेचं आहे. जिथं जिथं काडीला रिंग पडते सबकेनच्या पुढं किंवा पाचव्या सहा सहाव्या डोळ्यापर्यंत काडी थांबते, पुढं जात नाहीये, नव्वद शंभर एकशे दहा दिवस झाले तरी पुढं जात नाही, त्यासाठी एकरी एक लिटर प्लॅटिनम, पाचशे मिली अल्ट्राबॅक, एक लिटरपर्यंत अल्ट्राबॅक, पाचशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत कॉपर आपण त्या ठिकाणी जमिनीतून दिलं गेलं पाहिजे. आणि त्यानंतर डी डाय अमोनियम फॉस्फेट अठराशे चाळीसची जी एक किलोची निवळी आहे त्याच्यासोबत गूळ आणि झिंक आणि बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य अर्धा अर्धा ग्रॅमने तुम्ही प्रति लिटर जर फवारण्या केल्या, व्यवस्थितरित्या एक फवारणी केली, तणनाशक बरोबर मी कीटकनाशक सांगितले, केमिकल आणि बायोलॉजिकल याचा जर वापर व्यवस्थित केला तर मिलीबगची समस्या येणार नाही आणि गोडीबार छाटणीमध्ये डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होऊ नये, करप्याचा प्रादुर्भाव होऊ नये, त्यासाठी चार बोर्डोच्या फवारण्या आणि एखादेमध्ये चांगली फवारणी घेत असताना कॉन्टॅक्ट बुरशीनाशकमध्ये डावणी किंग पाचशे मिली झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम असा एक स्प्रे घेऊ तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. कॉपर टिल्टचा स्प्रे डावणी मिल्ड्यू भुरी करपा पानावर दिसताच दिसल्यानंतर देखील तुम्ही कॉपर आणि टिल्टचा स्प्रे केला तर त्या ठिकाणी त्वरित तुम्हाला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट येण्यास खूप चांगली मदत होईल. आणि आपल्या द्राक्षवेलीमध्ये काम करत असताना खरड छाटणीमध्ये हे सगळं कामकाज केलं तर गोडीबार छाटणीमध्ये रोगराई खूप कमी राहील, चांगला माल तुम्हाला मिळेल आणि त्या मालाचा दर्जा देखील चांगला राहील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.